नमस्कार मित्रांनो, भाग 18वा. मागील घटना. रोहनला त्या पापकर्माला संमती दिलेल्या मनीषाने ते पापकर्म आपले दुश्मन उर्मिला बरोबर होणार आहे हे समजताच मनीषाने रोहनला त्या पापकर्माला नकार दिला होता. त्यामुळे राजन व उर्मिलाच्या स्वप्नांचा ऱ्हास झाला होता. पण उर्मिलाला पाहताच मनीषाने ती संमती का नाकारली ही राजनच्या लक्षात आली नाही. म्हणून मनीषा व उर्मिलाच्या त्या भांडणाची ती संपूर्ण हकीकत उर्मिलाने राजनला सांगितली होती. मग राजनची आशाच खुंटली होती. राजनने पुढच्या जीवनाचा विचार करणेच सोडून दिले होते. फक्त एक आशेचा किरण मनात ठेवून तो दिवस ढकलत होता. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. तिकडे रोहनचेही घरात कशातच लक्ष लागेना. सहमती दिलेल्या मनीषाने शेवटी नकार दिला याचा त्याला थोडा राग आला होता. पण मित्राची पत्नीच माझ्या बायकोची दुश्मन असावी हे मित्राचं नशीब की देवाने आमच्या सगळ्यांची केलेली टिंगल. त्या ठिकाणी उर्मिला नसती तर मित्राचं काम आपण नक्की करू शकलो असतो. रोहन सतत काही ना काही विचारातच राहू लागला. त्याला असं वाटायचं की मनीषाने उर्मिलावर एवढा राग करायला नको हवा होता. उर्मिला तिच्याशी वाईट वागली असेलही आणि वागली होतीच, पण काही वर्षापूर्वी ती तिची मैत्रिणी होतीच ना, आणि तेही अगदी जवळची. त्या काळात त्या दोघी कधीही एकमेकीपासून दूर राहिल्या नाहीत की एकमेकींशिवाय दोघींच्या तोंडातला घास खाली उतरला नाही. आणि एवढ्याशा भांडणावरून ते सगळं विसरली मनीषा. मनीषाने हे ठीक नाही केलं. या विचाराने रोहनचे घरात, ऑफिसात, कटलरी शॉपीत लक्ष लागेना. घरातही खूप चिडचिड करू लागला होता. रोहन प्रत्येक गोष्टीवर चिडतोय याचं कारण मनीषाच्या लक्षात आलं होतं. मनीषा त्याचा राग मनावर न घेता त्याला हँडल करत होती. रोहनचा आता स्वभावच बदलून गेला होता. त्याला फक्त आता राजन आणि उर्मिलाचा संसार दिसत होता. त्याला आपल्या संसारापेक्षा त्याच्या संसाराची काळजी वाटत होती. आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं, फक्त याच विचारात रोहन दिवस ढकलू लागला होता. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर रोहन राजनला भेटण्यासाठी राजनच्या घरी गेला. पण राजन मात्र त्या दिवशी घरी नव्हता. उर्मिलाने त्याचा पाहुणचार केला. झालेल्या प्रकाराबद्दल रोहनने मनीषाच्या वतीने तिची माफी मागितली. उर्मिलाला आता त्याला बरंच काही सांगायचं होतं. ती रोहनला म्हणाली, यात तुझी काहीच चूक नाही रे. विवाहित पुरुषाला एक पत्नी आपल्या पतीला एखाद्या दुसऱ्या स्त्रीबरोबर संबंध ठेवायला कशी संमती देईल? मीही मनीषाच्या ठिकाणी असते तर हाच विचार केला असता. नशिबात नसलेली गोष्ट कशी उंजळीत पडेल? आम्हाला खूप वाटतं ती हिसकावून घ्यावी, पण ज्याच्यावर हक्कच नाही त्याला कसं हिसकवायचं? जी वस्तू आपली नाहीच आहे आणि मिळणारही नाहीये तिच्यावर हक्क दाखवायचा तरी कसा? गरज खूप आहे पण असून काय करणार? असं म्हणून उर्मिला रडत आपल्या बेडरूमकडे गेली. उर्मिलाच्या या विचाराने रोहनला खूप वाईट वाटले. त्याने थोडासा विचार केला आणि तिला समजवण्यासाठी तो तिच्या बेडरूममध्ये गेला. दरवाजातून पाहिले तर उर्मिला बेडवर रडत पडली होती. रोहनने क्षणभर तिच्याकडे पाहिले आणि तो हळूहळू तिच्या जवळ गेला. आता रोहन तिला कोणत्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करेल की आणखी काही तिथे वेगळाच प्रकार घडेल, बघूयात पुढील भागात.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.